नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज परत मी एक नवा अनुभव तुमच्यासमोर घेऊन येत आहे. हा अनुभव आपल्याशी ज्यांनी शेअर केला आहे त्या ताईंनी स्वतःचं नाव गोपनीय ठेवायला सांगितलं आहे. ताई म्हणतात, स्वामी पायी ठेवा डोई, ललाट रेषा बदलून जाई, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. या स्वामी समर्थांच्या अनमोल वचनाचा मला पदोपदी अनुभव येतो. पूर्वी आम्ही मंडईजवळ राहायला होतो, त्यामुळे तेथील मठात रोज जाणे होत असे. असंख्य अडचणी, ताणतणाव आयुष्यात होते. माझे यजमान गेल्यानंतर माझ्या वडिलांनीच मला सर्वार्थाने आधार दिला. मुलगा लहान, मला नोकरी नव्हती. वडिलांच्या पेन्शनवर आमचा प्रपंच चालू होता. पण मठात गेले की मनातले विचार मी स्वामींसमोर प्रकट करीत असे, कारण प्रत्येक अडचण ते सोडविणार अशी माझी दृढ श्रद्धा होती आणि ती पूर्ण झाल्याचा प्रत्ययही मला येत होता. आम्ही राहत होतो ती इमारत फारच जुनी झाली होती. आमच्या खोलीजवळील भाग पावसाळ्यात ढासळत होता. रोज झोपताना भीती वाटत असे, पण मिळकत कमी असल्याने दुसरे घर कसे होणार असे मठात बसल्यावर विचार येत. यातून आपले काय होणार? पण आश्चर्य म्हणजे थोड्याच दिवसात एकाने वाडा विकत घेतला आणि आम्हाला जागेची किंमत दिली. त्यातून आम्ही सिंहगड रोडवर स्वतःचा फ्लॅट घेतला. अशा रीतीने स्वामींनी माझी चिंता दूर केली. नव्या जागेत राहायला आल्यानंतर वडिलांचे 2-3 वेळा जीवावरचे दुखणे झाले. त्यांना प्रत्येक वेळेला ॲडमिट करावे लागत होते. मुलगा लहान, वडिलांवरच आम्ही अवलंबून होतो. प्रत्येक दुखण्यातून स्वामी वडिलांना सही सलामत बरे बरे करत होते. स्वामी सेवेमुळे आम्हाला घरात काहीही कमी पडले नाही. आमच्याजवळ पैशाची कोणतीही योजना नसताना मुलगा इंजिनियर झाला. काही व्यक्ती स्वामींच्या रूपाने उभ्या राहिल्या व त्याचे शिक्षण पूर्ण झाले. संसाराचा गाडा रेटताना अनंत अडचणी आल्या, पण त्याची झळ आम्हाला फारशी जाणवलीच नाही, कारण भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे याची प्रचिती पावलोपावली येत होती. स्वतःच्या भक्तांचा योगक्षेम स्वामी स्वतःच चालवतात याचा प्रत्यय मला गेली 25 वर्ष जाणवत आहे. यापुढील आयुष्यात जो मार्ग असेल तो श्री स्वामींनी दाखवलेला मार्ग असेल अशी माझी व घरातल्या सर्वांची श्रद्धा आहे. निशंक मन करून मी माझा भार त्यांच्यावर सोपवला आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या मंत्राने जीवन कृतार्थ होते. त्यांच्या चरणी असल्याचे समाधान लाभते. नमस्कार. तुम्हाला जर माझा हा अनुभव आवडला असेल तर कृपया खाली तुमची कॉमेंट देऊन ते नक्की व्यक्त करा.